महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे आज आपल्या वसईचं आणि पालघर जिल्ह्याचं जे विधानसभेचं निवडणूक लागलेली आहे आणि त्या निवडणुकीसाठी आपल्याला मार्गदर्शन करणारे आलेले आमचे भारतीय काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय खरगे साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या नेत्या घोडे मॅडम आणि सर्वच आदरणीय व्यासपीठ, सर्व जमलेले माझे बंधू भगिनी कार्यकर्ते, साहेबांना मी गाडीमध्ये येता येता आपल्या वसईची बरीच व्यथा सांगून टाकलेली आहे. त्याच्यामुळे जे काय वसईचं आपलं आज हुकुमशाहीचा हाल चाललेला आहे, एक लोकल पार्टी साहेब इथे आमच्यावर राज्य करते आणि जे काय त्यांना इथे पाणी योजना असेल, रस्त्याची योजना असेल, त्या पूर्वी आपल्याला काँग्रेसचं राज्य असताना आपणच त्यांना दिलेलं आहे आणि त्याच्यावरती त्यांचं नाव लौकिक झालेलं आहे. पण साहेब आपण त्यांना सपोर्ट केला, जेव्हा जेव्हा आपण त्यांना सीट सोडल्या पण त्यांनी आपल्याशी म्हणजे जे सहकार्य करायला पाहिजे होतं पण ते केलेलं नाही आहे आणि त्यामुळे आपली असलेली काँग्रेस या स्वातंत्र्यानंतर या वसई तालुक्यामध्ये राय ठाणे जिल्ह्यामध्ये वीस वर्ष सन्माननीय आमचे स्वर्गीय भाऊसाहेब वर्तक हे कॅबिनेट मिनिस्टर असायचे. त्यानंतर स्वर्गीय ताराबाई वर्तक या पाच वर्ष इथे राज्यमंत्री होत्या. त्यानंतर आपल्या काँग्रेसला कुठेतरी कमजोरी झाली आणि या प्रायव्हेट पार्टीला इथे जोर मिळाला आणि जे काय त्यांचं कार्य होतं, त्यांना पाणी योजना होत्या, त्यांच्या रोडच्या डेव्हलप होत्या, इलेक्ट्रिसिटी डेव्हलप होत्या, नागरीकरणच्या डेव्हलपमेंट होत्या, त्या काँग्रेसच्या सहकार्याने झालेला आहे. पण आपण त्याच्यामुळे बॅकफुटला गेलो आणि इथे काँग्रेसचं एक चांगलं स्वराज्य असताना सुद्धा आपण काँग्रेस इथे कमी दिसायला लागलो. पण आपली वसईची जनता ही काँग्रेसमय आहे आणि आता महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली ही जोरदार परत उभारी यांनी घेतलेली आहे आणि साहेब एकशे तेहतीसची सीट आणि नालासोपारा सीट ही भरघोस मताने आपली निवडून येणार आहे. वसईच्या सीटवर तर विशेष आशीर्वाद आपल्याला दिसून येत आहेत. आमच्या इथे सर्व भूमिपुत्र, मग आमचे इथे हिंदुत्व असेल, इथे आमचे कॅथलिक समाज असेल, इथे मुसलमान बांधव असेल आणि सर्व बारा बलू बलुतेदार इथे काँग्रेसच्या पाठीमागे असून त्यांचा आशीर्वाद काँग्रेससाठी आहे आणि महाविकास आघाडीसाठी आहे. पण जी पण मागच्या वेळेला आपण सीट या लोकल सीट पक्षाला सोडली होती, त्यामुळे कुठेतरी आपलं बळ, आपलं नेतृत्व इथे दिसून आलं नाही. आणि साहेब, या छोट्याशा पक्षाचं इथे जे राज्य चालतं या भूमिपुत्रांसाठी ते फार बाधक झालेलं आहे. कारण आमचं एकोणसत्तर गावाचा प्रश्न आज आपलं काँग्रेसचं राज्य असताना दोन हजार नऊला एकोणसत्तर गावामध्ये टाक्या बांधून ठेवलेल्या आहेत, पण त्या टाक्यामध्ये दोन हजार चोवीस उगवलं, पण त्याच्यामध्ये अजून एक थेंब पाण्याचा पडलेला नाही आहे. कारण सगळं जे पाणी आहे इथे नवीन झालेल्या बिल्डिंगला, या बिल्डिंग लॉबीला पुरवलं जातं. त्याचप्रमाणे आमचं एकोणतीस पेसा असलेल्या ग्रामपंचायत या महानगरपालिकेत घेतल्या होत्या, त्या आपल्या काँग्रेसने सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना, सी एम असताना त्यांनी त्या सोडल्या. एक दोन हजार अकराला त्याचा नोटिफिकेशन काढून त्यांना मुक्त केलं, तरी पण यांनी स्टे घेऊन ते आजपर्यंत गावं अडकून ठेवली होती आणि त्याला हे गावांवरती जुलूम करण्याला त्यांना साथ देतं हे बीजेपी पक्ष देतं. त्याच्यामुळे आम्ही त्यांची लढाई हरलो नाही. आम्ही बारा वर्ष लढाई केली आणि या टायमाला आमचे गावं मुक्त केली. तरी पण इकडचे जे आयुक्त आहेत ते आयुक्त जिल्हा परिषदेच्या ताब्यात ते देत नाही. याच्याकरता आमचे जिमी गोन्साल्विस असतील, आमचे परारी साहेब असतील, आमचे खानविलकर साहेब असतील, असे अनेक नेते आमचे आमच्या बरोबर आहेत, माननीय तुस्कानो साहेब असतील, हे यांची आमची जिद्द सोडलेली नाही आणि त्या गावांना मुक्त केलेलं नाही. पण हे आयुक्त तरी पण त्यांची मनमानी करत आहेत. पण नक्कीच आपल्या महाराष्ट्रामध्ये आता भरघोस मताने आपलं महाविकास आघाडीचं राज्य येणार आहे. तेव्हा त्या आयुक्ताला आपलं त्याचं पाणी दाखवून देऊ आणि तो जे जुलूम करतो त्या जुलुमाचं त्यांचा अंत करू, एवढंच मी बोलतो. पण एवढंच सांगतो की साहेब, आपल्या काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने आपल्या वसईमध्ये जे जे प्रश्न आहेत, जे गुंतागुंतीचे प्रश्न आहेत, इथे ट्रॅव्हलिंगचा प्रश्न आहे, इथे इलेक्ट्रिसिटीचा प्रश्न आहे, इथे पाण्याचा प्रश्न आहे, इथे आरोग्याचा प्रश्न आहे, इथे चौदा ठिकाणी याच्यामध्ये डीपीमध्ये जवळजवळ हॉस्पिटलसाठी रिझर्वेशन ठेवलेलं आहे, शाळा कॉलेजसाठी रिझर्वेशन आहे, पण इथे सरकारी नाही कॉलेज नाही आहे ना सरकारी हॉस्पिटल आहे. ही इथली व्यथा आहे. इथे एस टी चांगल्या प्रमाणे चालत होती, तर एस टीचं पण बारा वाजवले आणि जी प्रायव्हेट इथे ट्रान्सपोर्ट चालू आहे ते सुद्धा कमजोर आहे. आता आपल्या केंद्रामधून साठ लाख कोटी आणि ऐंशी लाख इथे येऊन त्याचं पण बसेस अजून चालू नाही, फक्त बारा बसेस इथे आलेल्या आहेत, त्या सुद्धा दोन महिने उभ्या होत्या, त्या कंपाऊंडमध्ये त्यांच्या बॅटऱ्या चोरीला गेल्या. इतकं ढिलं प्रशासन या वसई तालुक्यामध्ये आहे. तरी पण आता साहेब आमची जनता ही एकशे तेहतीसली सीट आहे, ही भरघोस मतांनी निवडून देणार, नालासोपाराची निवडून देणार आणि महाविकास आघाडीच्या चारच्या चार पुढच्या सीट, बोईसर असेल, पालघर असेल, डहाणू असेल, विक्रमगड असेल, हे चांगल्या मताने निवडून देणार आहे आणि आपलं महाराष्ट्रामध्ये आपलं राज्य येणार आहे. फक्त वसईकरावरती, आमचं पालघर जिल्ह्यावरती साहेब तुम्ही आशीर्वाद ठेवा. इथे आपल्याकडे खासदार नाही, मी विनंती करतो की बाहेरच्या आमच्या महाराष्ट्रामधून दोन वेळा बाहेरच्या स्टेटमध्ये राज्यसभा दिली. साहेब, या टायमाला आमच्या पालघरला राज्यसभा द्यावी आणि आमचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचायला मदत करावी, एवढंच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसईचा बुलंद आवाज.